चला तर आज आपण छान अशी मस्त हिरवी रानातली भाजी करूया. त्याला आपण राजगुऱ्याची भाजी म्हणतो. त्यासाठी आपण आता कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि आता मोहरी टाकूया. मोहरी टाकली की छान त्याला होऊ देऊया आणि नंतर थोडा लसण टाकूया. लसण टाकला की मस्त लसणला थोडं होऊ देऊया. लसण थोडा लालसर झाला की त्यात लाल मिरच्या टाकायच्या. कोणती पण हिरवी भाजी असो, त्या मेथी असो किंवा चवळीची भाजी असो, त्यात लाल मिरच्या केली तर खूपच छान होते. बघून करून पहा तुम्ही. आता मिरच्या छान झालेल्या आहे. आपण आता कांदा टाकूया याच्यात. कांदा टाकला की कांदा छान होऊ देऊया लाल असा मस्त. तसं छान झाला की तो छान होतो. असा छान झाला की मस्त असा बघा. आता आपण त्यात थोडी हळद टाकूया. तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही मिरची टाकू शकता, नाही तर लाल मिरच्याने तिखट होऊ शकते. आम्हाला थोडंसं तिखट भाजी पाहिजे म्हणून आम्ही थोडं तिखट टाकलेलं आहे. आता छान होऊ देऊया आणि थोडं मीठ टाकूया. मीठ तेलातच टाकले की चवदार होते भाजी छान. आता त्याला छान लसकरत झाले की आता आपण याच्यात भाजीच टाकूया. बघा भाजी किती छान. अशी भाजी तोडायची नाही, छान हिरवी हिरवी पानच ठेवायची, चांगली अशी कोवळी कोवळीच भाजी ठेवायची, छान होते ती भाजी. बघू शकता किती 5 मिनिटात ती नरम होऊन आली. बघू शकता भाजी छान अशी नरम झाली. आपण याच्यात आता थोडं शेंगदाण्याचा कूट टाकूया. शेंगदाण्याचा कूट टाकला की थोडी होऊ देऊया भाजी छान. पटकन 5 मिनिटातच भाजी होऊन जाते, लवकर नरम होते. आणि बघू शकता भाजी तयार आहे.